आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करीती, दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे ओवाळती. संत नामदेवांनी इतक्या कमी शब्दात आषाढी आणि कार्तिकी एकादशीचं सुंदर वर्णन केलंय. विठ्ठलाचे भक्त पंढरपूरला पायी वारी करून चंद्रभागा नदीत स्नान करतात आणि याची देही याची डोळा त्या विठुरायाला मन भरून बघतात. त्याचप्रमाणे आषाढी कार्तिकी भक्तजन येती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. बघा ना, संत चोखामेळा म्हणतात, आषाढी आणि कार्तिकी एकादशीला गावोगावीचे विठ्ठल भक्त एकत्र येतात. संत मंडळी या चंद्रभागेच्या तीरावरील वाळवंटात आपली कीर्तने करतात. याला संत मंडळी भक्तांचा मळा देखील म्हणतात. नाना तऱ्हेचे कुळाचे आणि जातींचे पार्श्वभूमीचे लोक या वाळवंटावर एकत्र येत आणि एकमुखाने पांडुरंगाचं नामस्मरण करून दंग होतात. रामकृष्ण हरी मंडळी, नमस्कार. मी मानसी आणि तुम्ही पाहताय नॉईस अँड NEWS. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यामधील शुद्ध एकादशी या दोन्ही वेळेला येते. आता ही वारी म्हणजे नक्की काय? संतांच्या गावाहून निघून पंढरीला पायी जाणं म्हणजे वारी. नामदेवांनी विठ्ठलाच्या आरतीमध्ये ज्या आषाढी आणि कार्तिकी यात्रेचा उल्लेख केलाय ती म्हणजे वारी. विठ्ठलाच्या प्रेमाची अनुभूती घेणे म्हणजे वारी. घरून निघायचं, एखाद्या संतांच्या गावी जायचं आणि त्या ठिकाणहून निघणाऱ्या दिंडीसोबत पंढरपूरला जायचं म्हणजे वारी. पंढरपूरला जाऊन विठुरायाचं दर्शन याची देही याची डोळा घेणं म्हणजे वारी. वैष्णवांचा मेळा, भक्तांचा सागर, समानतेचा संदेश, कपाळावर टिळा, गळ्यात तुळशीची माळ आणि मुखाने हरिनाम म्हणजे वारी. पायी केल्या जाणाऱ्या पंढरीच्या वारीची परंपरा बरीच जुनी आहे. 13व्या शतकात ही परंपरा असल्याचं बोललं जातं. संतश्रेष्ठ ज्ञानदेवांच्या घराण्यात पंढरीच्या वारीची परंपरा होती. त्यांचे वडील वारीला जात असल्याचं बोललं जायचं. ज्ञानदेवांनी भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन सर्व जातीपातींच्या समाजाला एकत्रितपणे या सोहळ्यात सामील करून घेतलं. हेच व्यापक स्वरूप जपत पुढे एकनाथ महाराज, तुकाराम महाराज, शंकर स्वामी शिऊरकर महाराज, मल्लप्पा वास्कर यांसारख्या संतांनी वारीची परंपरा चालवली. संत तुकाराम महाराज यांच्याही कुटुंबात वारीची परंपरा होती. संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे म्हणतात, पंढरपूरची वारी हा वारकरी संप्रदायाचा मुख्य आचार धर्म होय. वारी ही ज्ञानदेव पूर्वकालीन प्रथा आहे. किंबहुना वारकरी हे नावच वारीमुळे पडलंय.
वारीची परंपरा सर्व संतांनी जतन केली आहे. ज्ञानदेवांच्या कर्तृत्वामुळे हा संप्रदाय जनमानसावर प्रभाव गाजवून महाराष्ट्रव्यापी झाला. परंतु संप्रदायाचा आद्य प्रवर्तक ठरतो भक्त पुंडलिकच. भक्त पुंडलिकापासून या संप्रदायाला इतिहासाची सुरुवात होते. आज आषाढी एकादशी. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पायी वारी करणारे वारकरी लाखोंच्या संख्येने विठुरायाला भेटायला गेलेत. तिथे असणारा प्रत्येक जण याची देही याची डोळा विठुरायाला मन भरून बघणार आहेत. विठ्ठल विठ्ठल तोची माझा सखा, संत ज्ञानेश्वर म्हणतात. विठोबाच माझा मित्र, माझा सोबती आहे. किंवा आपल्याला सगळ्यांनाच माहिती असलेले गीतकार जगदीश खेबुडकर लिहितात, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची. प्रत्येकाने आपापल्या लेखणीतून त्यांना दिसलेला विठ्ठल कागदावर उतरवला आणि प्रत्येक शब्दात विठ्ठल जागा ठेवला. वारीतील वैशिष्ट्य म्हणजे रिंगण आणि धावा. रिंगण. रिंगण ही एक पवित्र आणि श्रद्धेय संकल्पना आहे. मोकळ्या मैदानात वारकरी परस्परांचे हात धरून गोलाकार उभे राहतात. यातील मोकळ्या जागेतून ज्ञानेश्वर महाराजांचा घोडा धावतो. याला आदराने माऊलीचा अश्व असे म्हणतात. या अश्वावर स्वतः ज्ञानेश्वर महाराज आरूढ होतात अशी वारकरी संप्रदायात धारणा आहे. धावा. धावा म्हणजे धावणे. असं मानलं जातं की पंढरपूरला पायी जात असताना संत तुकाराम महाराज यांना वेळापूर येथील छोट्याशा टेकडीवरून विठ्ठलाच्या देवळाच्या कळसाचं दर्शन झालं आणि विठ्ठलाच्या दर्शन ओढीने ते तिथून पंढरपूर पर्यंत धावत गेले. याचे स्मरण म्हणून वारकरी वेळापूर पासून पंढरपूर पर्यंत शेवटचा टप्पा धावत जातात. आज आपल्यातल्या बऱ्याच जणांना जुने खेळ, सण माहीतच नाहीयेत, पण समाजाच्या विविध क्षेत्रात वारी साजरी केली जाते. वारीच्या परंपरेची माहिती मुलांना, विशेषतः पुढील पिढ्यांना होण्यासाठी बालगटाच्या शाळा ते माध्यमिक शाळा यांमध्ये आषाढी एकादशीच्या आधी वारीचं आयोजन केलं जातं. विद्यार्थी विद्यार्थिनी वारकरी पोशाख घालून येतात आणि पालखी सजवून त्यात विठ्ठल रखुमाई यांची पूजा करून पालखी सोहळा साजरा करतात. शहरातील निवडक माध्यमिक शाळातील मुले प्रत्यक्ष वारीमध्ये सहभागी होतात आणि वारकरी भक्तांशी संवाद साधतात. ठराविक अंतर पायी चालून वारीचा अनुभव देखील घेतात. आता सगळ्यांनाच माहितीये, कोरोनामुळे कोणत्याच वारकऱ्याला वारीला जाता आलं नाही. तेव्हा बाबा महाराज सातारकर यांना असं विचारलं की बाबा महाराज, तुम्ही 86 वर्षाचे आहात आणि तुम्ही 85 वर्ष वारी केली. त्यावर बाबा महाराज सातारकर यांनी उत्तर दिलं की नाही, मी 86 वर्ष वारी केली. ते म्हणाले, म्हणजे कसं? त्यावर बाबा महाराज म्हणाले, मी पहिल्या वर्षीची वारी माझ्या आईच्या पोटातून केली.
आता 2025 सुरू आहे, अर्थात आधुनिक युग. 2025 साली पारंपरिक आषाढी वारीचं स्वरूप तंत्रज्ञानाशी जोडलं गेलंय. यालाच AI दिंडी असंही म्हटलं जात आहे. केवळ वारकरी संप्रदायातील नव्हे, तर भाषा, वय, ठिकाण, कामाचं स्वरूप या पलीकडे जाऊन सर्वांना वारीमध्ये सहभागी करून घेता यावं, हा या उपक्रमामागचा हेतू आहे. आजच्या आषाढी एकादशीला विठोबाची पंढरी अगदी गजबजून गेली आहे. विठुरायाला भेटायला वारी करून गेलेले भक्त आज त्याला डोळे भरून बघतील, त्याच्याशी बोलून मनातल्या सगळ्या शंका कुशंकांचं निरसन करतील आणि पुढच्या वर्षी तुझ्या दर्शनाला वारीतूनच घेऊन ये अशी प्रार्थना देखील करतील.